नमस्कार, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आज सव्वीस सप्टेंबर, येत्या चोवीस तासात राज्यात हवामान कसे राहील याचा अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र आज विकसित झाले आहे आणि याची तीव्रता पुढील काळात वाढत जाऊन डिप्रेशन बनेल आणि हे आपल्या राज्याकडे येईल, त्यामुळे राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे. याबाबत आपण कालच्या व्हिडिओमध्ये पण अपडेट दिले आहे, तर कालचा व्हिडिओ पहा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअर करा. तर सध्या हवेचे जोड क्षेत्र मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्राच्या दक्षिणच्या भागात आसपास हळूहळू बनताना दिसत आहे आणि याच्या जोड क्षेत्राच्या प्रभावामुळे आजपासूनच राज्यात काही ठिकाणी जोरदार व मुसळधार पावसाला सुरुवात होत आहे. त्याबरोबर राजस्थानमधून मान्सून माघार जाण्यास वातावरण अनुकूल झालेलं आहे. त्याचबरोबर उत्तर भारतातील काही भागातून देखील मान्सून माघार जाण्यास वातावरण बनलेले आहे. त्याबरोबर आज राज्यात ढगाळ वातावरण कोणकोणत्या ठिकाणी राहणार आहे ते आपण पाहूया. तर धाराशिव जिल्ह्यात, अहिल्यानगर जिल्ह्यात, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात, धुळे, नाशिक या भागात हलक्या ते मध्यम पावसाचे ढग आहेत. असेच ढग लातूर, नांदेड, परभणी, वाशिम, यवतमाळ आणि अमरावतीच्या काही भागात देखील पाहायला मिळतात. तर बाकी राज्यात उर्वरित भागात देखील ढगाळ वातावरण पाहायला मिळ भेटत आहे. येथे चोवीस तासात पावसाचा अंदाज लक्षात घेता सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा, अमरावती या ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा सरी पाहायला मिळेल. हा पाऊस सर्वत्र नसेल, पण काही भागात मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगरचा काही भाग, छत्रपती संभाजीनगर, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या ठिकाणी विखुरल्या स्वरूपात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यानंतर जल जळगाव, बुलढाणा, अहिल्यानगरचा काही भाग, त्याचबरोबर पुण्याचा काही भाग या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होईल. त्यानंतर नाशिक, पालघर, ठाणे या ठिकाणी गडगडाटासह पावसाच्या सरी पाहायला मिळेल. त्यानंतर रायगड, सिंधुदुर्ग, कोल्हापूर या भागात देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. त्याचबरोबर सविस्तर पाहायला गेलं तर जामखेड, कर्जत, करमाळा या ठिकाणी देखील सत्तावीस तारखेला सकाळच्या स सत्रात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी पाहायला भेटते. सोलापूर, अक्कलकोट, त्याचबरोबर इकडं कराड, सातारा, त्याचबरोबर उदगीर या भागात देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस.